नमस्कार मंडळी, आज आपण तुळशीबागेत आलो आहे. तिथे कपड्यांच्या एका स्टॉलवर आलो आहे. तर तिथे दोनशे रुपयाला अगदी गाऊन टाईप जरासे कमी उंचीला छान ड्रेस होते. अगदीच गाऊन घालण्यापेक्षा हे ड्रेस खूप छान दिसतात आणि दिसायलाही सुंदर आणि घालायलाही छान घळघळीत होते. तर ते त्याच्या शेजारी हे मंगळसूत्राचे दुकान आहेत. ते पण खूप छान मोती लावलेले असे का गळ्यातले मंगळसूत्रे आहेत, मणी असलेले मोठे मोठे हिरवे लाल बांगड्या खूप सुंदर दिसत होत्या. खड्यांचे मंगळसूत्रे खूप सुंदर. आणि त्याच ठिकाणी शेजारी गणपतीच्या अलीकडे हा कानातल्यांचा सेट, वेगवेगळ्या प्रकारचे कानातले खूप सुंदर सुंदर होते. मलाही मोह आवरला नाही आणि मी सुद्धा कानातले घालून बघितले, तर घेतलेसुद्धा दोन तीन. आणि त्यानंतर मी गणपतीला शेवटी दगडूशेठ हलवाई गणपतीला गेले आणि तिथून पुढे घरी. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.